आज प्रभाग क्रमांक दहा च्या उमेदवाराचं पक्षाचं कार्यालयाचं उद्घाटन या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. ज्यांनी ज्यांनी महेश अण्णांबरोबर काम केलंय आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्षापासून ज्यांनी काम केलेलं आहे, अशा सर्व लोकांना घेऊन आम्ही आज या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी भाजपच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला चारही उमेदवाराला प्रचंड बहुमताने आपण निवडून द्याल हीच अपेक्षा व्यक्त करतो. कारण ज्या पद्धतीने महेश अण्णांनी गेल्या तीस वर्षापासून या भागाचं प्रतिनिधित्व केलं, या भागात अनेक समस्या होत्या, ते समस्या सोडवण्याचं काम स्वर्गीय महेश अण्णांनी केलं. त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण या पुढील काळात काम करू. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे, ज्यावेळेसपासून त्यांनी पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारला त्यावेळेसपासून सोलापूरमध्ये झालेली प्रगती आपल्या सर्वांना माहिती आहे. विमान सेवेच्या बाबतीत अनेक अडथळे येत होते, ते अडथळे दूर करून त्यांनी विमान सुरू करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या शहराचा पाण्याचा प्रश्न खूप बिकट झालेला आहे आणि ते सोडवण्याकरिता भारतीय जनता पार्टीशिवाय कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेन की आमच्या चारही उमेदवारांना तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं.